नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास यामधील प्रकरण क्रमांक नऊ दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, ओळखा पाहू. एक, सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी कोणाचे नाव लावत? उत्तर, आईचे नाव. दोन, कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव. उत्तर आहे कुंतल. प्रश्न दुसरा, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी तक्ता दिलेला आहे पल्लव कांची. तर आपण बघूयात पल्लव, चालुक्य, ऐहोळ, बदामी, पट्टदकल. त्यानंतरचे पल्लव आहेत सातवाहन, त्यांची कांची, पैठण, भोकरदन, वेरूळ. प्रश्न तिसरा, खालील राजसत्ता व राजधानी यांचे वर्गीकरण करा. सातवाहन, पांड्य, चालुक्य, वाकाटक, पल्लव, मदुराई, प्रतिष्ठान, कांचीपुरम, वातापी. आता आपण या ठिकाणी हा तक्ता बघूया. अनुक्रमांक राजसत्ता आणि त्यांची राजधानी. त्याच्यामध्ये एक राजे आहेत सातवाहन, त्यांची राजधानी प्रतिष्ठान म्हणजेच पैठण. दोन पांड्य, पांड्य राजाची राजधानी मदुराई. तीन चालुक्य राजे, त्यांची राजधानी वातापी. पुढचे राजे आहेत पल्लव, त्यांची राजधानी होती कांचीपुरम.
प्रश्न चौथा, पाठातील कोणत्याही तीन चित्रांचे निरीक्षण करून तुम्हाला काय माहिती मिळते ते तुमच्या शब्दात लिहा. तर या पाठामधले आपण तीन चित्र घेणार आहोत. एक, अजिंठा लेणी. अजिंठा लेणी कशी आहे तिचं एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण चित्र बघूयात. आता अजिंठा लेणीची माहिती पाहू. औरंगाबाद म्हणजे सध्याचे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या उत्तरेस शंभर किलोमीटर अंतरावर अजिंठा हे खानदेश व मराठवाडा यांच्या सीमेलगत सातमाळ पर्वतरांगेतील एक लहान गाव. लेण्यांच्या भिंती सुंदर व अप्रतिम चित्रप्रसंगांनी कोरलेल्या आहेत. या लेण्यांच्या निर्मितीस इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात सुरुवात झाली. त्यांच्या निर्मितीचे काम अनेक वर्ष चालू होते. आज अस्तित्वात असलेली लेणी नवव्या दहाव्या शतकातील आहेत. दुसरं बघूयात वेरूळ येथील कैलास लेणी. या कैलास लेणीचं आपण या ठिकाणी चित्र पाहूयात. ही वेरूळची कैलास लेणी आहे, तर हिची आपण माहिती पाहू. वेरूळ येथील प्रसिद्ध लेणी औरंगाबाद म्हणजे आजचे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. स्थापत्य, मंदिर स्थापत्य, शिल्पकला या सर्वच दृष्टीने ही लेणी अजोड आहे. हे एक पाषाण मंदिर आहे. गोपूर, नंदी, मंडप, ध्वजस्तंभ, मुख्य मंडप, गाभारा, शिखर लंकेश्वर मंदिर, सरिता मंदिर इत्यादी वास्तू येथे प्रेक्षणीय आहेत. त्यानंतर तीन, कार्ले येथील चैत्यगृह. तर कार्ले येथील चैत्यगृह अशा प्रकारचं आहे. पुणे जिल्ह्यातील मळवलीपासून म्हणजे आजचं लोणावळा यापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरील कार्ले हे प्रसिद्ध चैत्यगृह आहे. येथील चैत्यगृहाचे स्थापत्य, मूर्ती व हत्तींची शिल्पे सुंदर आहेत. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता कोणत्या होत्या? उत्तर, दक्षिणेतील चेर, पांड्य आणि चोळ या प्राचीन राजसत्ता होत्या.
दोन. मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर कोणत्या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले? उत्तर, मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले. प्रश्न सहावा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. महेंद्रवर्मनची कामगिरी लिहा. उत्तर, एक. महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. दोन. त्याने पल्लव राज्याचा विस्तार केला. तीन. तो स्वतः नाटककार होता. दुसरा प्रश्न, त्रिसमुद्र तोय पितवाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर, एक. तोय म्हणजे पाणी. दोन. घोडे हे राजाचे वाहन. तीन. ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्याले आहे असा त्याचा अर्थ होतो. चार. तीन समुद्र अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. तिसरा प्रश्न, मुझिरीस बंदरातून कोणत्या वस्तूंची निर्यात होत असे? उत्तर, मुझिरीस बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील रोमकडे आणि पश्चिमेकडील इतर देशांकडे निर्यात होत असे. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.